श्रीरामनवमी निमित्त रविवारी अहिल्यानगर शहरातून उत्साहात मिरवणूक काढण्यात आली. पोलीस प्रशासन भूमिकेवर ठाम राहिल्याने नवीन मार्गानेच मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीने प्रभू श्रीराम लल्ला दर्शनाचा देखावा सादर करण्यात आला, तर सकल हिंदू समाजाच्या वतीने अफजल खानाच्या वधाचा जिवंत देखावा मिरवणुकीत सादर करण्यात आला. यंदा प्रथमच मिरवणुकीमध्ये देखावे सादर करण्यात आले, तर या मिरवणुकीवर ड्रोनद्वारे पोलिसांची नजर होती. किरकोळ घोषणाबाजी वगळता डीजेच्या दणदणाटात मिरवणूक शांततेत पार पडली. दुपारी 4 वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून मिरवणूक सुरू करण्यात आली. सकल हिंदू समाज, हिंदू राष्ट्र सेना, वास्तव कंपनी ग्रुप, श्रीराम सेना अशा 4 संघटना मिरवणुकीत सहभागी झाल्या होत्या. हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांची जुन्या मार्गाने मिरवणूक काढण्यासाठी आग्रह धरला होता, मात्र पोलिसांनी नवीन मार्गानेच मिरवणूक जाईल अशी व्यवस्था केली होती. पोलीस प्रशासन ठाम राहिल्याने पंचपीर चावडी, बॉम्बे बेकरी, चांद सुलताना स्कूल, माणिक चौक मार्गे जय श्रीरामच्या जयघोषात मिरवणूक मार्गस्थ झाली. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी संजय सावंत, नगर.